काय चाललंय बाई?
काय हो शामराव, काय नाही दळण करते, गिरणीत न्यायचंय आता.
होय, घोलेच भारी आहे.
बरं झाले बाई तुम्ही आले. शामराव ऐका ना, तेवढा डबा नेता का गिरणीत?
हा आता तुम्हाला नाही कसं म्हणावं.
हा तरीच मग मी म्हणलं तुम्हाला सांगावा नाही का.
घोले भारी आहेत.
हा घरचे तर.
होय, चपात्या लय भारी येतात मऊ मऊ.
हा चालेल, मी तुम्हाला पटकन भरून देते, तेवढं घेऊन जा गिरणीत.
बर हा मी मदत करतो.
हा हा
आ नेऊन ठेवायचं ना फक्त,
हो नाही नाही लगेच घेऊन या दळून, म्हणजे मला चपात्या करायच्या आहेत ना आता, तिथं कुठे ठेवता.
लगेच आणू. होय आईला इथं घरी कशाला हात लावित नाही का आम्हाला मी.
हा लगेच घेऊन या.
आणि त्यात आता इथं चांडाव चौकडी तर रस्त्यात भेटले ना, लय अवघड होईल मग माझं.
काय हो शामराव, काय गणगण?
नाही काय नाही, आता तुमचं म्हणलं तर आणावंच लागत नाही की नाही.
हा हा
घ्या पटकन टाका, चला.
हा झालं आता.
झाले ना?
हो
आ द्या डबा.
घ्या तेवढं पटकन घेऊन या.
हा लगेच आणतो.
हा.
हा
तो लय धुतला रे त्याला.
बोला आईला चांडाव चौकडी इथंच बाई.
कोणा तू तर भागावरच आहे सदा काळ. क्रिकेट खेळत होता क्रिकेट. हा मग बॉलिंग लय भारी टाकी तुझी.
नाही नाद नाही करत बा.
हा मला
आज आज पण मॅच आहे, आज पण जाणार आहे.
आईला कटवा लागेल यांना.
कुठं तिकडं मला घे बरं का, मी बॉलिंग लय भारी टाकतो.
हम्म. तुला घेतो ना.
ए अरे हिला काय करतो?
राम राम.
ओय काय नाही हो, झालं आपलं फेरफटका मारायला आहे की नाही.
काय म्हणतो शामराव, मजा आहे हो तुमची. हा
हा ये
मग जेवण बिवण केले की नाही? दुपारचा टाइम झालाय.
जेवलो भाऊ, मी कच्चून जेवून आलोय.
जेव, मी पण जेवलोय.
तू
तू जेवून आला?
मग
अरे बेटा वहिनी तिकडे वाट पाहते तुही, कुठेतरी जायचं होतं ना तुला.
हा ते आपलं जायचं होतं नदीवर धुणं घेऊन, तुला काय करायची त्याचं?
वाट पाहते वहिनी, म्हणली कुठे विलासराव, म्हणलं पाहतो गावात भेटले देतो पाठवून, जाय तुला बोलले लवकर.
हे जावं लागेल राव आता.
नाही तर मग पटकी खाशील नाही तर वहिनीची.
मग आता
ओय वहिनी कस काय फटके देईन मला, मी तिला फटके देईन.
मग हा हा
हा आपण काय कमी आहेत का काय?
हा धुणं धुवायला जायचंय ना. हा ये
पण चार बादल्यात म्हणून जावं लागते, नाही तर काय जातोय रे.
ये ये सरक पलीकडे.
बसा मग शामराव, काय म्हणता?
काय बंडू काय उद्योग?
काय नाही, आता बघायचं चालू आहे कामाचं. होय
हा काम बघू राहिलो आम्ही आता.
अरे हा काम, अरे हा ते सखाराम दादा भेटले होते मगाशी मला. ते म्हणले बा काहीतरी कामाचं बंडूला काहीतरी काम द्यायचंय आणि पैशाचा काहीतरी व्यवहार ठरवायचा आहे. बऱ्याच वेळ तर पाहत होते तुला.
हा होय, माझ्या समोरून ते गेले, मला तर काही म्हणले नाही.
हा
होय
नाही म्हटलं.
कसं काय ध्यानात नाही गडत त्यांच्या. मला मगाशी भेटले, मला म्हणले कुठं पाहिलं का, म्हटलं जर भेटले चौकात तर सांगा तो बंधू. अरे जा जा लवकर.
चल, जातो, पैसेच का म्हणलं जावं लागेल.
हा मग हिला गेला का? गेला गेला. शाळेला ही बी गेली, वाचलो भो. चला झालं का?
नाना बारीक दळा ना, कापसावणी चपाती यायला पाहिजे बरं का. बाईले कापसावणी मऊ मऊ आहे. बाई खुशच होईना आता. असा घटमुट जो असा चहा मागवतो ना बाईला, मस्त एकदम.
असं झालं नाही माहिती.
आईला Chandal Choukadi परत समोर आहे बा.
होय, अरे ते डबा कोणाचा रे भांडे?
डबा होय?
हा
आईला काहीतरी करावं लागेल, काटवावं लागेल यांना.
किती वेळा नेला असेल तुझा बाबा माहिती का?
अरे माझ्या घरचा.
घरचा नाही, सुजाता वहिनीचा.
मग
हा
म्हणजे तो डबा वहिनीचा आहे, मग त्याच्याकडे कस काय रे?
आणि मग संपला तो आता पत्ता कट याचा कट आहे.
कस काय? अरे आपण पत्ता कट होऊन देत असतो काय?
अरे ते शामराव चान्स मारू राहिलाय.
कुठं म्हणजे वहिनीकड?
आणि मग तो असंच बस
यायला मी मारून देईन का?
बस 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 असंच बस.
रोज जातोय तो.
हा, मग
मग त्यानेच कटील काय
काय म्हणताय?
काय म्हणतो शामराव?
काय नाही हो,
हा ना मी आलो बसलोय, आलो आम्ही.
लई निवांत बसले रे.
काय कुत्र बांधायला चालला?
हा ते चावत आहे. हा
हा
बंड्या कमून गेला रे?
काय नाही, ते घरचं कुत्र त्याच ते म्हणला धरीन धरलं एखाद्याला तर चावायचं नाही का, त्याच्यामुळे जाऊ दे भाऊ, मला बी बाय आवाज देत असेल.
होय, हा असं असं यो आईला सुट्टी वाचून खोकला गेला भरायचा. मे कटवायच्या आधी आपच कट झाली. चला आपलं काम करू, पटक्यान नेऊन देऊ डबा, मोकळं होई. चांटा चौकडी परत नजर पडायची आत. आईला डबा कुठे गेला? अरे इथेच ठेवला होता ना. आईला आईला डबा नाही म्हणलं सुजाताबाई तर कच्चे फाडून खाईना आता. काय करावं आता? कुठे गेला असं डबा? आईला काय झालं बोलतोय आता.
हो, झालं का दळून शामराव?
अयो
डबा कुठे आहे?
सुजाताबाई डबाच काढा ना, कोणी न्यालाय?
कुणी नेलाय? अहो असं कसं म्हणता शामराव, तुम्ही नेला डबा सोबत आणायला पाहिजे ना.
हम्म मी न्याला आणि मी दळण ठेवलं. नानाला म्हणलं मस्त एकदम बारीक दळून द्या म्हणून, बरोबर आहे की नाही? पण मी थोडा बाहेर जाऊन आलो तर गेलो तर नाना म्हणले डबा सापडणार तिथं.
सापडा ना?
हा ना.
असं कसं सापडा ना? तुम्ही दिलाय म्हणलं. थांबा मी फोन लावते गिरणीत.
आता फोन लावून काय उपयोग आहे? कशाला लावतो फोन? काय होणार आहे फोन लावून?
हॅलो, हा ना ना अहो ना सुजाता बोलते. अहो माझा गे- डब्बा कुठे आहे दळणाचा? दिला? कोणाला दिला? आपण मी शामरावला पाठवलं होतं, तुम्ही कोणाला कसं काय द्यायचा ना? शामरावने नेला. बरं बरं ठीक आहे.
अहो शामराव, तुम्हीच नेलाय डबा, खोटं काय बोलता हो?
फोन आला मला.
कुणाला डबा घेऊन गेले ना म्हणे का कोण?
ऐ बोल नका, बायकोचा फोन आहे माझ्या.
हा मग मी का घाबरते काय?
हॅलो, हा बोल ना. कुठं म्हणजे? अगं शेतात आहे मी. हा मग दारे धरीत नाही होय. आता स्पीकरवर कशाला टाकायला पाहिजे फोन, एवढा विश्वास नाही का? अगं खरं दारेवर आहे मी. Video call? अगं कशाला येडे कर
अहो काय फोनवर बोलत असले शामराव, डबा आणून द्या माझा.
बायकोचा फोन. डबा कोण कुठं? नाही नाही, अगं इथं मी घरच्या दळणाला हात लावित नाही, तू म्हणते डबा. नाही नाही नाही, हा हा हा
काय घरी असते ना बायको, काय फोनवर एवढं गुलू गुलू? माझा डबा आणून द्या मला, जा पटकन.
बायकोचा फोन होता, डबा देतो आणून तुला. अवघं मग घरी जायचे वांदे करशील तू, दोन टायमाचं भेटायचं नाही मला.
हा
देतो आणून तो डबा, नको काळजी करू तू, बोंबलू नको.
हा आणा पटकन, नाही तर घरी येते मग मी.
तू काम करायला गेलं आणि मलाच वैताग.
काय काम द्यावा का नाही बाई कोणाला.
वहिनी डबा.
वहिनी डबा
अगं बाई माझा डबा, बरं झालं. तुम्हाला कुठे भेटला?
अहो ते शामराव आहे ना, त्याच्या बायकोला घाबरून ना डबा लपून ठेवला होता.
जपून ठेवला आता.
हा
हा ते घाबरतय, मला सांगायचं मला बायको बिकू नाही आहे, डबा बिबा आणि जाईल.
बाई बरं झालं खरंच, तुम्हीच लय कामाचे खरंच.
मला आहे तरी मी आणि जाईन.
नाही तर ते शामराव काय माणूस आहे बघा ना, खुशाल डबा सोडून आले माझं तिकडं.
काळजी नाही त्यांना वय.
नाही नाही,
बरं झालं तुम्ही आणून दिला. हा
आमच्या सारख्या माणसाला सांगत जा ना, आम्ही मोकळीच आहेत.
हा तेवढं वहिनी चहाच.
हा चालतंय चाल. चहा घ्यायचा वय?
वहिनी शा करा ना.
हा.
बरं बरं बसा, करते.